निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ S K P Zatka news YouTube channel सुरू करण्यात आला आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. सहा जून इसवी सन सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा रायगडावर राज्याभिषेक करण्यात आला. त्या दिवसापासून शिवाजीराजांनी राज्याभिषेक शक सुरू केला आणि शिवराई हे चलन जारी केले. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर हा दिवस मराठ्यांच्या इतिहासातील सुवर्ण दिन सुवर्ण अक्षरांनी लिहिला. मराठ्यांच्या या सार्वभौमत्वाच्या सोहळ्याचे यथार्थ असे वर्णन सभासदकाराने आपल्या बखरीत केले आहे. सभासद बखरीमध्ये आलेले शिवराज्याभिषेकाचे वर्णन, त्यात सभासदकार म्हणतात, तख्तारूढ व्हावे म्हणून तख्त सुवर्णांचे बत्तीस मणांचे सिद्ध करवले. नवरत्ने अमोलिक जितकी कोशात होती त्यामध्ये शोध करून मोठी मोलाची रत्ने तख्तास चढाव केली. जडित सिंहासन सिद्ध केले. रायरीचे नाव रायगड म्हणून ठेवले. तख्तास स्थळ तोच गड नेमिला. गडावरी तख्ती बसवावे असे केले. सप्त महानदियांची उदके व थोर नदियांची उदके व समुद्राची उदके तीर्थक्षेत्रे नामांकित येथील तीर्थोदके आणली. सुवर्णाचे कलश केले व सुवर्णाचे तांबे केले. आठ कलश व आठ तांबे यांनी अष्टप्रधानांनी राजियांस अभिषेक करावा असा निश्चय करून सुदिन पाहून मुहूर्त पाहिला. शालिवाहन शके पंधराशे शहाण्णव ज्येष्ठ मासी शुद्ध तेरा मुहूर्त पाहिला. ते दिवस राजियांनी मंगल स्नाने करून श्री महादेव व श्री भवानी कुलस्वामी व उपाध्याय प्रभाकर भटांचे पुत्र बाळभट कुलगुरू व भट गोसावी वरकड श्रेष्ठ भट व सत्पुरुष अनुष्ठित यांची सर्वांची पूजा यथाविधी अलंकार वस्त्रे देऊन केली.